नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 3 तीन अंकी संख्येची उसण्याची वजाबाकी व्यवसाय 3. प्रश्न पहिला, 407 वजा 308 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची आहे. 407 मधून आपण 308 वजा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, 7तनं 8 या ठिकाणी जाऊ शकत नाही, मग 7 आपण खोडणार आणि वर घेणार. मग आता त्यानंतर आपण शून्याला हातचा मागू शकतो का? तर नाही, शून्य हातचा देऊ शकत नाही, शून्य खोडायचा वर घ्यायचा. त्यानंतर शून्याने हातचा मागितला 4ला, 4ने हातचा दिला, शून्याच्या ठिकाणी झाले 10, 4च्या ठिकाणी झाले 3. आता हातचा पाहिजे होता 7ला, मग आता 10ने हातचा दिला 7ला, त्या ठिकाणी झाले 17, 10च्या ठिकाणी झाले 9. मग आता 17तनं 8 गेले, बाकी उरली 9, 9तनं 0 गेला, बाकी उरली 9 आणि 3तनं 3 गेले, बाकी उरली 0. म्हणजे उत्तर आलं विद्यार्थी मित्रांनो 99. म्हणजे 407मधून 308 वजा केल्यानंतर उत्तर राहिलं 99. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 99. प्रश्न नंबर 2, 700 वजा 199 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 700 वजा 199. मग आता शून्यातनं 9 जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा वर घ्यायचा. शेजारच्या संख्येकडनं म्हणजे शून्याकडनं हातचा मागितला, शून्य हातचा देऊ शकत नाही, मग शून्य खोडायचा वर घ्यायचा. या शून्याने हातचा मागितला 7ला, 7ने हातचा दिला, शून्याच्या ठिकाणी झाले 10, 7च्या ठिकाणी झाले 6. 10ने पुन्हा हातचा दिला शून्याला, म्हणजे 10च्या ठिकाणी झाले 9, शून्याच्या ठिकाणी झाले 10. 10तनं 9 गेले, बाकी उरली 1. 9तनं 9 गेले, बाकी उरली 0 आणि 6तनं 1 गेला, बाकी उरली 5. उत्तर आलं 501. विद्यार्थी मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 501. प्रश्न नंबर 3, 286 वजा चौकट वजा चौकट बरोबर 200. दोन्ही चौकटीत समान संख्या आहे तर चौकटीत कोणती संख्या येईल? विद्यार्थी मित्रांनो, गणित बघा या ठिकाणी 286 वजा या ठिकाणी एक चौकट आहे, त्यानंतर पुन्हा एक चौकट आहे आणि ह्या दोनही चौकटीमध्ये असणारी संख्या ही समान आहे आणि आपलं उत्तर येतं 200. तर मित्रांनो, त्या चौकटीच्या जागी कोणती संख्या असेल? तर या ठिकाणी बघा, आता आपण पर्यायांमध्ये जर नीट लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल. बघा पर्याय क्रमांक 3 बघा, या ठिकाणी 43, या ठिकाणी 43 आणि या ठिकाणी 43, कारण की शेवटी आहे 3, म्हणजे आपल्याला 286मधनं किती वजा केल्यानंतर, बघा एकक स्थानी आहे 6, 6तनं किती वजा केल्यानंतर 0 राहील, तर 6तनं 6 गेले पाहिजे. म्हणजे या ठिकाणी 6 आपल्याला कुठे दिसत आहेत मित्रांनो, ते 2 वेळेस आले पाहिजे, म्हणजे 43मध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी 3, या ठिकाणी 3, 3तनं 3 आणि 3 किती झाले, या ठिकाणी 6, म्हणजे या ठिकाणी आपण 43 घेणार आणि या ठिकाणी सुद्धा 43. समोर आपण 0 0 घेऊया. 6तनं 3 आणि या ठिकाणी हे 3, म्हणजे थोडक्यात 6तनं 6 गेले, बाकी उरली 0, 8तनं 8 गेले, बाकी उरली 0, 2 2. मित्रांनो या पद्धतीनं हे गणित आपल्याला सोडवावं लागेल. किंवा 43 आणि 43 म्हणजे 80 आणि 6 86, 43 43 झाले 86, 286मधनं 86 गेले, बाकी उरली बरोबर 200. म्हणजे आपल्याला दोनही चौकटीच्या जागी 43 ही संख्या घ्यावी लागेल, त्यावेळेला आपलं उत्तर बरोबर 200 येतं. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 43. प्रश्न नंबर 4, 525 वजा 175 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो 525 म्हणजे या ठिकाणी 525, 525 वजा 175, 175 म्हणजे 175. या ठिकाणी आपल्याला करावी लागेल वजाबाकी. 525 वजा 175 बरोबर किती? 5तनं 5 गेले, बाकी उरले 0. 2तनं 7 जाऊ शकत नाही, 2 खोडायचा, वर घ्यायचा, 5कडनं हातचा घ्यायचा, 2च्या ठिकाणी झाले 12, 5च्या ठिकाणी झाले 4, 12तनं 7 गेले, बाकी उरले 5, 4तनं 1 गेला 3, उत्तर आलं 350. आता पर्याय क्रमांक 1 325, पर्याय क्रमांक 2 350. मित्रांनो 350 किंवा 350 दोन्ही पण एकच आहे. बघा आता 375 आणि 225, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 350. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 5, महेश जवळ 670 रुपये होते, त्यापैकी 571 रुपये सहलीसाठी खर्च झाले, तर त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? विद्यार्थी मित्रांनो महेश जवळ 670 रुपये होते, त्यातले 571 रुपये त्याने सहलीसाठी खर्च केले, तर त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? आता शून्यातनं 1 जाणार नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, साताकडनं हातचा घ्यायचा, शून्याच्या ठिकाणी झाले 10, साताच्या ठिकाणी झाले 6. आता 10तनं 1 गेला, बाकी उरली 9. आता 6तनं 7 जाऊ शकत नाही, पुन्हा 6कडनं हातचा घेतला, पुन्हा 6च्या ठिकाणी झाले 16 आणि या 6च्या ठिकाणी झाले 5. 16तनं 7 गेले, बाकी उरली 9 आणि 5तनं 5 गेले, पुन्हा बाकी उरली 0. उत्तर आलं 99. विद्यार्थी मित्रांनो पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 99.
प्रश्न नंबर 6, 150 वजा 75 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 150 म्हणजे 150, त्यातनं वजा करायचे आपल्याला 75, 75 म्हणजे 75. 150मधून आपण 75 वजा करणार. बघा, शून्यातनं 5 जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, पाचाकडनं हातचा घ्यायचा, शून्याच्या ठिकाणी 10, पाचाच्या ठिकाणी झाले 4, 10तनं 5 गेले, बाकी उरली 5, 4तनं 7 जाऊ शकत नाही, एकाकडनं हातचा घ्यायचा, एकाच्या ठिकाणी झाले 0 आणि चाराच्या ठिकाणी झाले 14, 14तनं 7 गेले, बाकी उरली 7, शून्याशी 0, उत्तर आलं 75 म्हणजे 75. हेच उत्तर आलं सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, 75 म्हणजे 75, पर्याय क्रमांक 1. प्रश्न नंबर 7, 225 मध्ये किती मिळवले की 650 होतील? विद्यार्थी मित्रांनो, 225, 225 म्हणजे 225. आता 225 मध्ये किती मिळवले, मिळवले म्हणजे बेरीज, किती मिळवले की 650 होतील? 650 म्हणजे 650. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाचामध्ये किती मिळवल्यानंतर या ठिकाणी 0 येईल, तर पाचामध्ये जर आपण 5 मिळवले तर या ठिकाणी 0 येणार, मग हातचा येणार 1. मग आता 1 आणि 2 झाले 3, मग 3 मध्ये किती मिळवल्यानंतर 5 होईल, तर 3 मध्ये जर आपण 2 मिळवले तर झाले 5. मग आता पुन्हा दोनामध्ये किती मिळवले म्हणजे 6 होईल, तर दोनामध्ये जर मित्रांनो आपण 4 मिळवले तर बेरीज बरोबर 6 होते. म्हणजे 225 मध्ये जर आपण 425 मिळवले तर बरोबर उत्तर 650 म्हणजे 650 होतं. हे आपलं उत्तर आहे 425. म्हणजे सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 425. प्रश्न नंबर 8, 702 वजा 207 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 702 वजा 207 बरोबर किती? या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करायची आहे. दोनातनं 7 जाऊ शकत नाही, 2 खोडायचा, वर लिहायचा, शून्याकडनं हातचा घ्यायचा, शून्य हातचा देऊ शकत नाही, मग पुन्हा घेतला साताकडनं हातचा, तो हातचा शून्याने घेतला, शून्याच्या ठिकाणी झाले 10, साताच्या ठिकाणी झाले 6, 10ने हातचा 2ला दिला, 10च्या ठिकाणी झाले 9 आणि 2च्या ठिकाणी झाले 12, 12तनं 7 गेले, बाकी उरली 5, 9तनं 0 म्हणजे 9शी 9 राहिला, 6तनं 2 गेले, या ठिकाणी खाली उरले 4, उत्तर आलं 495. म्हणजे आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 495. रमेशच्या बागेत 85 झाडे होती, त्यापैकी 25 पेरूची व 30 संत्रीची होती, उरलेली आंब्याची झाडे होती, तर आंब्याची झाडे किती? मित्रांनो, रमेशच्या बागेत एकूण झाडे आहेत 85. आता त्यापैकी 25 झाडे आहे पेरूची आणि 30 झाडे आहे संत्रीची. मग आता पेरू आणि संत्रीची किती झाली तर 5 5, 3 आणि 2 5, पेरू आणि संत्रीची मिळून झाली 55. राहिलेली आहेत आंब्याची. मग आता आंब्याची किती तर आपण एकूण म्हणजे 85 मधून आपण 55 वजा करणार. 5तनं 5 गेले बाकी उरले 0, 8तनं 5 गेले बाकी उरले 30. मित्रांनो 30 झाडे आहेत आंब्याची. हे आहे आपलं उत्तर. म्हणजे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 30. प्रश्न नंबर 10, एका संख्येतून 9 ही संख्या 9 वेळा वजा केली तेव्हा बाकी 9 उरली तर ती संख्या कोणती? मित्रांनो प्रश्न सोपा आहे. एका संख्येतून 9 ही संख्या 9 वेळा वजा केली. आता 9 ही संख्या 9 वेळा म्हणजे काय, 9 गुणिले 9, 9 9 81. मग कोणती संख्या आहे ज्या संख्येतून आपण 81 वजा केल्यानंतर बाकी 9 उरते? तर मित्रांनो आपल्याला 9चा पाढा माहिती आहे, 9 10 90. म्हणजे आपण 90 मधून जर 81 आपण वजा केले, बघा एका संख्येतून एक संख्या म्हणजे 90, त्यातून आपण 9 हे 9 वेळेस म्हणजे 81 वजा केले तर 90 मधून 81 वजा केल्यानंतर बाकी किती उरणार आहे मित्रांनो, तर बाकी 9 उरणार आहे. म्हणजे ती संख्या कोणती, तर ती संख्या आहे 90. बघा 90 मधून 81 वजा केल्यानंतर बाकी 9 उरते. दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 90. प्रश्न नंबर 11, संत ज्ञानेश्वर शाळेत 240 विद्यार्थी आहेत, त्यापैकी पहिली, दुसरी, तिसरीत अनुक्रमे 52, 64, 58 विद्यार्थी आहेत व उरलेले विद्यार्थी चौथीत आहेत. तर चौथीच्या वर्गातील विद्यार्थी किती? विद्यार्थी मित्रांनो संत ज्ञानेश्वर शाळेत एकूण विद्यार्थी आहेत 240, त्यापैकी पहिली, दुसरी आणि तिसरीत अनुक्रमे बघा या ठिकाणी 52 हे आहे पहिलीचे विद्यार्थी, त्यानंतर 64 आहे दुसरीचे विद्यार्थी आणि 58 आहे तिसरीचे विद्यार्थी. मग आता हे विद्यार्थी झाले किती, 52 अधिक 54 अधिक 58, तर या ठिकाणी 4 आणि 2 झाले 6, 6 आणि 8 14, हातचा आला 1, 5 आणि 1 6, 6 आणि 6 12, 12 आणि 5 झाले 17. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पहिली, दुसरी आणि तिसरीचे मिळून 174 विद्यार्थी आहेत. मग आता आपण काय करणार, आपल्याला शोधायचे आहे चौथीचे विद्यार्थी. 240 वजा 74. शून्यातनं 4 जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, चाराकडनं हातचा घ्यायचा, शून्याच्या ठिकाणी झाले 10, चाराच्या ठिकाणी झाले 3, 10तनं 4 गेले, बाकी उरले 6, तीनातनं 7 जाऊ शकत नाही, दोनाकडनं हातचा, तीनाच्या ठिकाणी झाले 13, दोनाच्या ठिकाणी झाला 1, 13तनं 7 गेले, या ठिकाणी बाकी उरली 6, एकातनं 1 गेला, बाकी उरली 0, उत्तर आलं 66. विद्यार्थी मित्रांनो, हे 66 विद्यार्थी आहेत चौथीचे, तर चौथीच्या वर्गातील विद्यार्थी आहेत 66, म्हणजे 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 66. प्रश्न नंबर 12, 300 वजा 175 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 300 वजा 175 म्हणजे 75, 75 हे आपण वजा करणार. आता शून्यातनं 5 जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, शेजारच्या शून्याला हातचा मागितला तो हातचा देऊ शकत नाही, त्याने हातचा मागितला तीनाला, तीनाने हातचा दिला, तीनाच्या ठिकाणी झाले 2, शून्याच्या ठिकाणी झाले 10, 10ने हातचा पुन्हा दुसऱ्या शून्याला दिला, दुसऱ्या शून्याच्या ठिकाणी झाले 10, 10च्या ठिकाणी झाले 9, 10तनं 5 गेले, बाकी उरले 5, 9तनं 7 गेले, बाकी उरली 2 आणि दोनाशे 2. मित्रांनो, उत्तर आलं 225. म्हणजे 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 225 किंवा 225. प्रश्न नंबर 13, 775 वजा 625 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 775 म्हणजे 800ला पाव भाग कमी, 775 म्हणजे 775 वजा 625, 625 म्हणजे 625. मग आता पाचातनं 5 गेले, बाकी उरले 0, सातातनं 2 गेले, बाकी उरली 5, सातातनं 6 गेले, बाकी उरली 1. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आलं 150. म्हणजे 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 150. प्रश्न नंबर 14, दीपकने 500 रुपये मधून 275 रुपये राणीला दिले तर त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? विद्यार्थी मित्रांनो, दीपकने 500 रुपये मधून म्हणजे थोडक्यात दीपकजवळ आहेत 500 रुपये, त्यातले त्याने 275 रुपये, 275 म्हणजे 275, 275 म्हणजे 300ला पावभाग कमी, 100च्या पावभाग म्हणजे 275. 500मधून आपण 275 वजा करणार, शून्यातनं 5 जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, शेजारच्या शून्याकडनं हातचा मागायला गेला तो पण हातचा देऊ शकत नाही, तो पण खोडायचा, वर घ्यायचा, त्याने हातचा मागितला 5ला, 5ने हातचा दिला, 5च्या ठिकाणी झाले 4, शून्याच्या ठिकाणी झाले 10, पुन्हा 10ने हातचा दिला शेजारच्या शून्याला, शेजारच्या शून्याच्या ठिकाणी झाले 10, 10च्या ठिकाणी झाले 9, 10तनं 5 गेले, बाकी उरली 5, 9तनं 7 गेले, बाकी उरली 2 आणि 4तनं 2 गेले, बाकी उरली 2. मित्रांनो, उत्तर आलं 225. 225लाच आपण 225 असं सुद्धा म्हणतो. मग आता 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 225.
प्रश्न नंबर 15, एका संख्येतून 10 ही संख्या 10 वेळा वजा केली तर वजाबाकी 0 येते, तर ती संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, एका संख्येतून एक संख्या कोणती आहे ते आपल्याला माहिती नाही आहे. 10 ही संख्या आपण 10 वेळा वजा केली. आता 10 हे 10 वेळा वजा करायचे म्हणजे काय, 10 गुणिले 10 करूयात आपण. 10 गुणिले 10 म्हणजे किती, दहावी आहे 100. 10 ही संख्या 10 वेळा वजा केली, 10 वेळा वजा केली म्हणजे किती झाले 100. तर वजाबाकी 0 उरते, तर ती संख्या कोणती? मित्रांनो, कोणत्या संख्येतून 100 वजा केल्यानंतर वजाबाकी 0 उरेल, तर 100 मधूनच, म्हणजे 100 मधून जर आपण 100 वजा केले तर बाकी 0च उरणार आहे, तर ती संख्या आहे 100. म्हणजे 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 100. प्रश्न नंबर 16, 21 पासून 25 पर्यंतच्या संख्यांची बेरीज 31 पासून 35 पर्यंतच्या संख्यांच्या बेरजेपेक्षा कितीने कमी आहे? विद्यार्थी मित्रांनो, 21 ते 25 पर्यंतच्या संख्यांची बेरीज म्हणजे 21, 22, 23, 24 आणि 25. 21 ते 25 पर्यंतच्या संख्यांची आपण बेरीज करणार आहोत. 5 आणि 4 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. हातचा आला 1. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, 10 आणि 1 11, म्हणजे 21 ते 25 पर्यंतच्या संख्यांची बेरीज आली 115. त्यानंतर आता पुन्हा 31 ते 35, 31, 32, 33, 34 आणि 35. 31 ते 35 पर्यंतच्या संख्यांची आपण बेरीज करूया. 5 आणि 4 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. हातचा आला 1. 3 5 15 आणि 1 16, म्हणजे 165. आपण वजाबाकी करणार. 165 वजा 115. पाचातनं 5 गेले, बाकी उरली 0. सहातनं 1 गेला, बाकी उरली 5. एकातनं 1 गेला, बाकी उरली 0. मित्रांनो, उत्तर आलं 50. म्हणजे 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 50. प्रश्न नंबर 17, 450 वजा 250 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 450, 450 म्हणजे 450 वजा 250 म्हणजे 250. 450मधून 250 गेले, दोनातून शून्यातनं 0 गेला, बाकी उरले 0. पाचातून 5 गेले, बाकी उरले 0. चारातून 2 गेले, 2. उत्तर आलं 200. पण मित्रांनो, पर्याय क्रमांक आहे 2 शतक. आता 2 शतक म्हणजे 200, पर्याय क्रमांक अ आहे बरोबर. पर्याय क्रमांक ब आहे 300, चुकीचा. पर्याय क्रमांक क 150, चुकीचा. पर्याय क्रमांक ड 200. या ठिकाणी मित्रांनो 200 हे उत्तर आपलं बरोबर आहे. ड हा पर्यायसुद्धा बरोबर आहे, म्हणजे अ आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत. 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त अ आणि ड योग्य.
प्रश्न नंबर 18, 3 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून 3 अंकी लहानात लहान संख्या वजा केली तर उत्तर किती येईल? विद्यार्थी मित्रांनो, 3 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून, आता 1 अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे 9, 2 अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे 99, 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे 999. बघा, या पद्धतीनं आपल्याला मोठ्यात मोठ्या संख्या तयार करायच्या असेल तर 9 या अंकांचा आपण वापर करतो. 3 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून 3 अंकी लहानात लहान संख्या, आता 3 अंकी लहानात लहान, 1 अंकी लहानात लहान संख्या आहे 1, 2 अंकी लहानात लहान संख्या आहे 10, 3 अंकी लहानात लहान संख्या आहे 100. विद्यार्थी मित्रांनो, लहानात लहान संख्या तयार करायची असेल तर या पद्धतीनं आपण 1 1 0 वापरून संख्या तयार करू शकतो. 3 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून 3 अंकी लहानात लहान संख्या वजा केली तर उत्तर किती येईल? 9तून 0 गेला 9, 9तून 0 गेला 9 आणि 9तून 1 गेला 8, उत्तर आलं 899. विद्यार्थी मित्रांनो, 899 म्हणजे पर्याय क्रमांक क 899 म्हणजे 18व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त क योग्य. प्रश्न नंबर 19, सौरभने 200 रुपयेमधून 7500 रुपयांची कंपास पेटी खरेदी केली तर त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? विद्यार्थी मित्रांनो, सौरभने 200 रुपयेमधून, सौरभजवळ 200 रुपये होते, त्यातून त्याने 7500 रुपयांची कंपास पेटी, आता 7500 म्हणजे 75 रुपयांची कंपास पेटी खरेदी केली तर त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? आता शून्यातून 5 जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, शेजारच्या शून्याकडनं हातचा घेतला तो हातचा देऊ शकत नाही, दोनाने हातचा दिला, शून्याच्या ठिकाणी 10, दोनाच्या ठिकाणी 1, 10ने पुन्हा हातचा शून्याला दिला, शून्याच्या ठिकाणी झाले 10, 10च्या ठिकाणी झाले 9, 10तनं 5 गेले बाकी उरली 5, 9तनं 7 गेले बाकी उरली 2 आणि एकाशी 1. मित्रांनो, उत्तर आलं 125. आता पर्याय क्रमांक अ आहे 150 चुकीचा, पर्याय क्रमांक ब 125 उत्तर आहे बरोबर, पर्याय क्रमांक क 150 चूक आणि पर्याय क्रमांक ड आहे 125. मित्रांनो, 125 म्हणजे सुद्धा 125च आहे. ब आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणजे 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब आणि ड योग्य, ब आणि ड योग्य. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर 3 आपण पूर्ण बघितलेला आहे. यानंतर पुढचा व्हिडिओ आपण पुढच्या टॉपिकवर बनवणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.